नमस्कार मंडळी, मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहतात राजकारण गेलं चुलीत हे चॅनल. आपण मागचा भाग रस्ते व दळणवळण गावांतर्गत असा विषय थोडक्यात घेतला होता. आज त्याचा काही पुढचा भाग मी आपल्याशी चर्चा करणार आहे, माझे मुद्दे मांडणार आहे. आपण जरूर या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपली मतं जरूर नोंदवावीत हे आपल्या सगळ्यांना विनंती. तसेच चॅनेलला कृपया सबस्क्राईब करा ही सर्वांना विनंती, सर्वांना शेअर करा हे चॅनल आपल्याला जर आवडलं असेल तर. 2006-7 साली टेक्स्टाईल इंजिनिअरिंग शिकवत असताना IIT दिल्लीमध्ये एक सेमिनार आयोजित केलं होतं, परिसंवाद आयोजित केला होता आणि त्याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग विषय होते. त्यामध्ये टेक्नॉलॉजी अँड रुरल डेव्हलपमेंट हा देखील त्यांनी एक मुद्दा ठेवलेला होता व त्याच्यावर मी आमचा पेपर देखील पाठवला होता आणि आमचे मुद्दे काही पाठवले होते रिसर्च पेपरच्या माध्यमातून. त्याचबरोबर मी एक पोस्टरसुद्धा विद्यार्थ्यांना बनवायला दिलं होतं आणि ते बनवून घेतलं होतं. त्यावेळी जरा आमच्या चर्चेमध्ये विषय टेक्निकल मॅटर्समध्ये न्यूरल नेटवर्क्स हा एक खूप चर्चेला जाणारा विषय होता, ज्यांचा टेक्स्टाईल मशिनरी मॅन्युफॅक्चरिंग किंवा ऑपरेशनमध्ये ज्यांचा उपयोग होतो असा तो न्यूरल नेटवर्कचा विषय आहे. तर त्या काळात अर्थात इंटरनेटच्या सुविधा इतक्या म्हणाव्या तितक्या नव्हत्या. इंटरनेट साधारण आपल्या भारतामध्ये साधारण 94-95 साली आलं आणि पहिला हॉटमेल आपल्या भारतीयांनीच निर्मिती केली त्याची, ईमेलची, हे कदाचित आपल्या बऱ्याच जणांना माहिती असेल. तर त्याच्यामध्ये मुख्य विषय आम्ही त्या जे पोस्टर बनवलं होतं त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा विषय घेतला होता की आपल्या इथं आपण सतत ऐकतो की हे धान्य इतकं कमी पडलं, कांदे अमुक सीझनमध्ये कमी आले, टोमॅटो अमुक अमुक सीझनमध्ये कमी आले किंवा जास्त आले, काही वेळेला रस्त्यावर शेतकऱ्यांनी फेकून फेकून दिले वगैरे वगैरे. तर हे सगळं होऊ नये याच्यासाठी एक कॉम्प्रेहेन्सिव्ह, एक अतिशय व्यापक असं एक आम्ही एक पोस्टर बनवलं होतं ज्यामध्ये इंटरनेटचा खूप वापर होता, म्हणजे करण्याजोगता होता, करण्यासारखा होता. आजच्या काळामध्ये सुदैवानं ह्या सुविधा आपल्याला प्रत्यक्ष व्यवहारात आलेल्या दिसत आहेत आणि कुठलंही खेडंपाडं वगैरे अतिशय दूरगामी वसलेलंसुद्धा एखादं गाव हे या इंटरनेटच्या सुविधेपासून फारसं लांब नाही आहे, आपल्याला असं दिसत नाही आहे. तर त्या दोन्हींचा समन्वय कसा घालता येईल? उदाहरणार्थ एखादा जिल्हा आपण समजा परीक्षणासाठी आपल्या ऑब्झर्वेशनसाठी घेतला, कोल्हापूर जिल्हा आहे आणि त्यामधलं एखादं गाव आहे, तर त्या गावामध्ये ग्रामपंचायत असते. जर खेडेगाव असेल तर ग्रामपंचायत असते, थोडंसं मोठं गाव असेल तर तिथं नगरपरिषद असते. तर त्या ग्रामपंचायत किंवा नगरपरिषदेमध्ये एखादा डेटा आणि ॲनालिसिस विभाग आपण ठेवू शकतो. अर्थात हे काम सरकारी पातळीवर होण्यासारखं आहे. तर हा विभाग जर समजा ग्रामपंचायतीने मागणी केला आणि तो तिथं उघडण्यात आला तर त्याचा उपयोग कसा होईल? तर त्या भागामध्ये जी सगळी लँड रेकॉर्ड्स आहेत त्यातले आता महाराष्ट्रामध्ये तर बहुतांशी लँड रेकॉर्ड्स किंवा आपल्याला प्रॉपर्टी कार्ड वगैरे हे सगळे ऑनलाईन मिळत आहेत. महाराष्ट्र शासनानं ते काम केलेलं आहे. तर त्या गावाच्या परिक्षेत्रामध्ये येणारी जमीन किती आहे, म्हणजे लागवडीखालचं क्षेत्र किती आहे आणि साधारण तिथं कोणकोणत्या प्रकारची पिकं घेता येतात ह्याचा एक आराखडा बनवला, एखाद्या एजन्सीला हे रेडीमेड काम दिलं तर हा डेटा आपल्याला सहज मिळू शकतो. आजच्या काळामध्ये तर ते फारसं अवघड नाही आहे. आणि हा डेटाचा स्टोरेज केलं आणि ज्या वेळेला दोन सीझन, खरीप आणि रब्बी सीझन येतात, त्या काळामध्ये त्या भागामध्ये शेतकऱ्यांनी कोणत्या पेरण्या कराव्यात आणि वेदर फोरकास्ट वगैरे ह्या माध्यमांचा देखील ह्याच्यामध्ये अंतर्भाव घेता येईल, म्हणजे त्याला कनेक्ट करता येईल, मध्ये अंतर्भूत करता येईल ह्यामध्ये. तर असं करण्यानं फायदा का होईल, जे सरप्लस प्रोडक्शन एखाद्या विशेष पिकाचं होतं किंवा पीक नियोजन चुकतं शेतकऱ्यांचं, की अमुक भागामध्ये समजा मराठवाड्यामध्ये कापूस पिकत असेल, तिथं जोंधळा पिकत असेल, इकडं आपल्या भागामध्ये कोल्हापूर, सांगली ह्या भागामध्ये समजा ऊस पिकत असेल किंवा इतर कोकणामध्ये समजा भात पिकत असेल, तर त्याच्या व्यतिरिक्त संमिश्र पीक घेताना जिथं पाण्याची उपलब्धता आहे तिथं तर शेतकऱ्यांना निश्चित कोणती पेरणी करावी, ती कधी करावी ह्याचा खुलासेवार आणि अशी करणारे कुठली पेरणी करणारे किती शेतकरी त्या जिल्हा गाव स्तरावर आहेत ह्या सर्वांचा एक एक मास्टर प्लॅन आपल्याकडं हातात असेल, जेणेकरून काय होईल, पीक नियोजन, त्यांची निगा राखणे, त्यांचा वाढ होताना त्यांना मदत करणे, पाणी पुरवठ्याचा सप्लाय व्यवस्थित असणे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्याला निगडीत अशा गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींवर आपण एक टेक्नॉलॉजिकल साधारण एक कंट्रोल ठेवू शकू. म्हणजे जे पूर्वी तोंडी होत होतं फक्त माउथ टू माउथ जी गोष्ट होत होती ती तशी न राहता आता एक स्टॅटिस्टिकल त्याला बेस मिळेल आणि कुठल्या भागामध्ये कोणतं पीक घ्यायला संयुक्तिक आहे, घ्यावं घेऊ नये, संमिश्र पीक कसं घ्यावं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैलासवासी राजूभाई दीक्षितांनी आपल्याला जे मी मागच्या एका भागामध्ये याचा उल्लेख केला होता की भारतासाठी कोणतं पीक घेणं, कोणत्या प्रकारची पिकं घेणं हे अत्यावश्यक आहे. जगामध्ये विषारी ह्या फर्टिलायझर्स किंवा ह्यांचा वापर कसा अमर्याद झाला आहे, किंबहुना भारतामध्ये सुद्धा झालेला आहे आणि त्याचे मानवी आरोग्यावरच नव्हे तर पशु पक्षीवर सर्वच मातीच्या दर्जावर सगळ्यांवर घाणेरडे परिणाम, अतिशय वाईट परिणाम झालेले आहेत. ते टाळायचे असतील तर आपल्याला टेक्नॉलॉजी आणि हे ऑर्गॅनिक फार्मिंग किंवा सेंद्रिय शेती आणि त्याचबरोबर येणारी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ज्याच्यावर राजूभाईंनी खूप मोठा स्ट्रेस दिला होता, गोपालन. ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक चांगला आराखडा ग्रामस्तरावर तयार होईल. त्यामध्ये आपले जे कृषी विद्यापीठामध्ये जे कृषी विद्यापीठाचे कृषी पदवीधर आहेत त्यांचा निश्चित त्यामध्ये सहभाग चांगला असेल आणि एखादा टेक्नॉलॉजिकल IT related माणूस असा जर ह्या दोघांचा समन्वय जर झाला तर निश्चितच आपण एक वेगळ्या लेव्हलला शेती व्यवसाय म्हणजे नैसर्गिक पूरक शेतीच्या दृष्टीनं तर नेऊ शकू, पण त्याला टेक्नॉलॉजीचा आधार मिळाल्यामुळं निश्चितच सर्वसामान्य माणसांचं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं 1 एकर, 2 एकर, अर्धा एकर ही जी शेती ज्या लोकांची आहे त्यांच्यासाठी निश्चितच ह्या गोष्टीचा फार मोठा फायदा त्यांना मिळेल. आणि दळणवळणाची साधनं आता खेडोपाडी पोचलेली दूरसंचारची साधनं खेडोपाडी पोचले असल्यामुळं निश्चितच प्रत्येकाच्या मोबाईलवर कुठून तरी सेंट्रलाइज पद्धतीने न जाता स्थानिक स्तरावर ते जर कम्युनिकेशन गेलं की तुम्ही अमुक करा, तमुक करा, किंवा समजा केंद्र सरकारला DBT वगैरे करायचं आहे तर त्याचाही डेटा तिथून त्यांना जनरेट करता येईल की लँड रेकॉर्डवरनं क्रॉस व्हेरिफिकेशन तात्काळ होऊ शकेल की ह्या गावामध्ये इतके अंडर प्रिव्हिलेज्ड शेतकरी आहेत, इतके उच्चभ्रू शेतकरी आहेत ज्यांचं कमाई किंवा उत्पन्न हे ठराविक सरकारनं ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त आहे वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्यासाठी टेक्नॉलॉजिकली इक्विप्ड ग्रामपंचायत ही शेतीला पूरक करण्यासाठी किंवा गोपालनाला, गोसमृद्धीला पूरक ठरण्यासाठी निश्चितच आपल्याला याचा फायदा होईल.
हे गावांतर्गत हे जे मी आत्ता जे म्हणतोय की लोकसहभाग आणि लोकनियंत्रण किंवा आपल्याला प्रॉस्पॅरिटीच्या दृष्टीनं जो अंमलबजावणी जी करायची आहे त्याच्यामध्ये निश्चितच याचा फायदा होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. आपल्याला जी काही आपली स्वतःची मतं आहेत ती जरूर मला माझ्या ईमेल IDला कळवा. ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्याला जर ही माझी मतं आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. नमस्कार.